का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले कारभार घेऊन संगे सर आता लढतो आहे चिखल गाळ काढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा पाठीवरती हात ठेवून Fuck the Lord, man.